श्री शंभो शिवजातस्य रुद्रा गौरीव राजते, यदनकस्य विनो लेखा वर्तते कस्य लोपरी. मुजरा छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्यांच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्यांचं छत्र म्हणजे आभाळाचा सन्मान, जो त्या सूर्याची शान, मराठी मनातला धगधगता स्वाभिमान, महाराष्ट्राच्या देव्हाऱ्यात ज्यांचं पहिलं स्थान, काळीज आहे सह्याद्री, ज्यांना शंभूंचा अभिमान. स्वराज्याचा जो सर्वशक्ता आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे आणि मराठ्यांचा भगवा आसमंत आहे. ज्यांच्या कुशीतून स्वराज्याचं स्वप्न उदयास आलं, त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब. परमुलकामध्ये राहून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले. ज्यांचा इतिहास आठवला तर अंगावर शहारे आणि डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही, असे छत्रपती शिवाजी महाराज. आणि पित्याने निर्माण केलेल्या स्वराज्याचं फक्त रक्षण केलं नाही, तर पित्याने निर्माण केलेलं स्वराज्य 10 पटीने वाढवलं, असे छत्रपती संभाजी महाराज. आदर्श पत्नी कुलमुखत्यार युवराज्ञी येसुराणी साहेब. आणि पुढे मरण आहे हे उमगून सुद्धा खांद्याला खांदा लावून शेवटच्या श्वासापर्यंत मैत्रीच्या नात्याने उभे राहणारे कवी कलश. या सर्वांना प्रथम वंदन करते. नमस्कार, मी प्राची संभाजी पाटील. आज या कार्यक्रमानिमित्त इथे विषय मांडते, स्वराज्याचा छावा छत्रपती संभाजी महाराज. उन्होंने नस देखी हमारी और बीमार लिख दिया, उन्होंने नस देखी हमारी और बीमार लिख दिया, हमने रोग पूछा उनसे तो भगवे से प्यार लिख दिया. कर्जदार रहेंगे हम उस वैद्य के जिसने दवा में छत्रपती संभाजी महाराज का नाम लिख दिया. खरं तर आजकाल असं म्हणतात की जिथं मस्तक टेकवावं अशा नमस्कारांच्या जागा हल्ली खूप कमी होत चालल्यात, पण ज्यांचं नाव ऐकताच आमचं मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही, असे छत्रपती संभाजी महाराज. 33 कोटी देवांची कोट्यावधी मंदिर असतील, पण त्यांची पूजा फार कमी माणसं करतात. पण माझ्या राजाचं एकही मंदिर नाही, पण कोट्यावधी माणसं माझ्या राजाची पूजा करतात, ते छत्रपती संभाजी महाराज. मातीसाठी लढणारी, मातीसाठी झुंजणारी आणि मातीसाठी मरणारी माणसं या मातीमध्ये जन्माला आली, हे या मातीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य. खरं तर असाच एक महामेरू या मातीमध्ये जन्माला आला. छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाचा वारसा घेतलेला, छत्रपती शिवरायांनी स्थापित केलेलं स्वराज्य संवर्धित करणारा योद्धा पिढ्यानपिढ्या इथल्या साऱ्यांना प्रेरणा देत राहिला. तो दिवस 14 मे 1657. पुरंदर किल्ल्यावर सईबाईंच्या पोटी शिवपुत्र संभाजी जन्मास आला आणि आपल्या ज्येष्ठ पुत्राची याद म्हणून मासाहेब जिजाऊंनी त्यांचं नामकरण केलं संभाजी. संभाजींच्या पदस्पर्शाने संपूर्ण स्वराज्य उजळून निघालं. अत्यंत बुद्धिमान, सामंजस, चतुर असे हे व्यक्तिमत्व शत्रूने पाहताच मागे फिरावे. परस्त्रीला माते समान मानणारे, स्वराज्यालाच आपले तन, मन आणि धन मानणारे हे विचार कोणाच्या ना कोणाच्या तरी डोळ्यात खुपतच होते. आणि म्हणूनच मला स्वराज्याचा छावा छत्रपती संभाजी महाराज हा विषय घ्यावासा वाटला. बघता बघता संभाजींच्या बाललीलांनी सगळ्यांची मनं हरखू लागली. पण याच वेळी नियतीनं गलती केली. संभाजीराजेंच्या मातोश्री, अवघ्या संभाजी महाराजांचं वय अवघं 2.25 वर्षाचं असताना सईबाई साहेबांचं निधन झालं. डोईवरनं मातृत्वाचं छत्र हरपलं. पिता शिवाजीराजे तर सतत पाठीला मरण बांधून मुलुकभर दौड घेणारे. पित्याची छत्रछाया वाट्याला यावी ती कशी? अशा वेळी सामोरे आल्या जिजाऊ. अजून दुसरा शिवाजी निर्माण करण्याचं सामर्थ्य या जिजाऊत नक्कीच आहे असे सांगत आणि जिजाऊ नावाच्या चालत्या बोलत्या विद्यापीठामध्ये संभाजींचं शिक्षण सुरू झालं. संभाजी महाराजांना सगळ्या कला अवगत झाल्या.
सगळ्या भाषा येऊ लागल्या. एक नाही, दोन नाही, तीन नाही, तब्बल 16 भाषा महाराजांना येऊ लागल्या. मराठी येते, हिंदी येते, उर्दू येते, कन्नड येते, संस्कृत येते, पाली येते. एवढंच नाही, हेनरी ऑक्झँडर लिहून ठेवतो, छोट्या युवराजाला इंग्रजी सुद्धा येते. 350 वर्षापूर्वी सुद्धा माझा राजा इंग्रजीत सुद्धा तेज आणि तरबेज होता. एवढंच नाही, वयाच्या 14व्या वर्षी संस्कृत मधून बुधभूषण ग्रंथ लिहिणारा हा राजा होता. तत्कालीन काळात घोड्याला बेभान पळवणारा आणि रणांगणावर एका पायावर वळवणारा एकच योद्धा होता. त्या योद्ध्याचं नाव होतं छत्रपती संभाजी महाराज. ही कला परत कधी कोणाला जमलीच नाही. वयाच्या 8व्या वर्षी महाराज मुघलांकडे ओलीस राहिले. बघता बघता संभाजी महाराजांचं वय 14 झालं आणि याच वेळी शिवाजी महाराजांनी त्यांना प्रश्न विचारला, शंभूबाळ, तुमची लेखणी तेज चालवता, पण तुमची तलवार? आणि कडाडला छावा, आज्ञा द्यावी आबासाहेब. आणि आज्ञा सुटली गुजरात खंबायत प्राण टिपण्याची. आणि काळ्या खबिन्न ढगामध्ये पाण्याचा लोट उरात घ्यावा तसा शौर्याचा लोट उरात घेऊन छावा कोसळला, गुजरात खंबायत प्राण टिपलं. शंभूंच्या पराक्रमाने सगळ्यांचे डोळे विस्फारले. वार्ता आली शिवाजी महाराजांपर्यंत आणि शिवाजी महाराज कडाडले, द्या बत्ती तोफांना, माझा बछडा खाशी जीत घेऊन येतोय. एका पित्याला याहून मोठं ते काय? छत्रपती शिवरायांचं 3 एप्रिल 1680 रोजी निधन झालं. त्यांच्या मृत्यूनंतर अवघ्या 9 महिन्यांनी संभाजी महाराजांनी आपला राज्याभिषेक करून घेतला. संभाजी महाराज महाराष्ट्राचे दुसरे छत्रपती झाले. पण याच वेळी महाराष्ट्राचं आभाळ मात्र काळवटलं होतं. शिवरायांचा मृत्यूचा फायदा उठवत स्वराज्य घशात घालावं असा घाट शत्रूंनी रचला होता. पण या साऱ्यांना पुरून उरणारा छावा स्वराज्याचा घाट बांधण्यासाठी धडपडत होता. संभाजी महाराजांनी बुऱ्हाणपुरा जिंकलं आणि औरंगजेब संतापला, बेभान संतापला. त्या शिवाजी राजानं आयुष्यभर आमच्याशी वैर केलं, पण त्या शिवाजी राजानं आमच्या बुऱ्हाणपुराला कधी हात लावला नाही. पण हा त्याचा छावा काल गादीवर बसला आणि आज त्यानं चक्क बुऱ्हाणपुराला हात घातला. या अल्ला, जणू शेपटीवरच पाय पडला. अहो, बुऱ्हाणपुरा म्हणजे औरंगजेबाचं काळीज. त्याच्या दोन बहिणींचा जन्म बुऱ्हाणपुरातलाच. औरंगजेबाची आई निर्वतली बुऱ्हाणपुरातच आणि औरंगजेबाच्या आयुष्यातलं एकुलतं एक प्रेम प्रकरण ते घडलं तेही बुऱ्हाणपुरातच. त्यामुळं बुऱ्हाणपुरा म्हणजे औरंगजेबाचं हळवं काळीज पान. आणि संभाजी महाराजांनी औरंगजेबाच्या काळजालाच हात घातला जणू आणि संतापला औरंगजेब. तोपर्यंत दुसरा तडाखा बसला. औरंगजेबाच्या नावानं वसलेलं औरंगाबाद संभाजी महाराजांनी औरंगाबादच लुटलं, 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 एवढं लुटलं की औरंगजेबाच्या नावाशिवाय तिथं काहीच ठेवलं नाही. शेवटी संतापला औरंगजेब. त्याला काही कळेना, औरंगजेब छाव्याला गिळणार की छावा औरंगजेबाला. औरंगजेब कोणी साधा नव्हता. आशिया खंडातलं सगळ्यात मोठं साम्राज्य म्हणजे औरंगजेबाचं आणि आशिया खंडातलं सगळ्यात छोटं राज्य म्हणजे आपल्या राजाचं. अरे, तलवारीच्या टोकावर भाकरी भाजतात मराठे, औरंग्या तुला भाजायला वेळ नाही लागणार. संभाजींच्या नुसत्या धगीनच गाल झाला औरंगजेब. औरंगजेबाला वाटत होतं संभाजी म्हणजे शिवाजीचा नादान पुत्र, चुटकीसरशी चुरगाळू आणि दख्खन घशात घालू. पण संभाजी महाराजांनी त्याला पहिलाच तडाखा असा दिला की त्याला त्याचं अनुमान बदलावं लागलं. हे पाणी काही वेगळंच आहे. आणि संभाजी सिद्ध झाले.
तोपर्यंत औरंगजेबाने वेगळीच चाल खेळली. त्याने आपल्या सगळ्या फौजा महाराष्ट्राच्या उरावर घातल्या आणि संभाजी महाराजांनी देखील आपली चाल खेळली. संभाजी महाराजांनी आपल्या सगळ्या फौजा औरंगजेबाच्या मुलखात घातल्या. औरंगजेबाच्या फौजा आपल्या मराठ्यांच्या या हद्दीत येईपर्यंत मराठी सैन्याने औरंगजेबाच्या मुलखाचा सत्यानाश केला होता. सगळी गावं काबीज केली. औरंगजेबाला काही कळेना, मी यांच्या दारात आणि हे आमच्या घरात. पुरत्या अब्रूची वाट लागली होती औरंगजेबाच्या. इथं टाका घालावा तर मराठ्यांनी तिथं उसवून ठेवले, इथं शिवावं तर मराठ्यांनी तिथं फाडून ठेवले. तब्बल एक वर्ष, एक वर्ष औरंगजेब टक्कर घेत होता सह्याद्रीशी, एक वर्ष औरंगजेब टक्कर घेत होता संभाजींशी, पण साधा एक दख्खनचा तुकडा मिळाला नाही त्याला. एक साधा मराठी सैनिक त्याला पराभूत करता आला नव्हता, संभाजींची तर बातच सोडा. संभाजी महाराज सदैव लढत राहिले आणि शत्रू नेहमी शांत बसले. याचं कारण एकच, शंभू छत्रपती हे उत्तरेत नाही तर महाराष्ट्रात जन्माला आले. ही मरण्याची, ही जगण्याची प्रेरणा त्यांनी दिली. तेव्हापासून महाराष्ट्र मातीसाठी लढतो आहे आणि मातीसाठी मरतो आहे. ही मरण्याची प्रेरणा ही त्यांनीच दिली. मग विषय कारगिलचा असू द्या किंवा मुंबईवरच्या 26/11च्या दहशतवादी हल्ल्याचा, मातीसाठी मरणाऱ्यांची सगळ्यात जास्त संख्या ही माझ्या याच महाराष्ट्रात आहे. हा वारसा दिला तो शिवशंभूने दिला, तो आजही आपण पुढे नेतोय, ही वस्तुस्थिती आहे. शिवाजी महाराजांच्या काळात जेवढं स्वराज्य होतं त्याच्यापेक्षा 5000 किलोमीटर जास्त संभाजी महाराजांनी वाढवलं. शिवरायांच्या काळात जेवढा खजिना होता त्याच्या 5 पटीने जास्त संभाजी महाराजांनी वाढवला. शिवरायांच्या काळात जेवढे किल्ले होते त्याच्यापेक्षा अधिक किल्ले बनवले. आपल्या 9 वर्षाच्या कारकिर्दीत संभाजी महाराजांनी 240 लढाया केल्या, पण एकाही लढाईत पराभूत न झालेला राजा हा माझा आहे. अभिमान आहे मला या गोष्टीचा. तुम्हाला असं वाटेल की हिच्या बोलण्यातून छत्रपती संभाजी महाराजांचे कार्य हे छत्रपती शिवरायांच्या कार्यांपेक्षा वरचढ आहे की काय, पण लक्षात घ्या, मी प्रत्येक वेळी छावा असे उद्गारते. याचा अर्थ अर्थातच की त्याचे पिता हे सिंह होते. स्वराज्य निर्माणच झाले नसते तर त्याचे रक्षण करण्याची प्रेरणा महाराजांना कुठून मिळणार होती? अखेर 1689चा काळ आला, जेव्हा संभाजी महाराज मुघलांच्या तावडीत सापडले होते. नावडी नदीच्या दिशेने संभाजी राजांनी कवी कलश थांबले होते. त्याच वेळी कवी कलश घोड्यावरून पडला. "राजाजी, मैं गिर गया." संभाजी वापस आले, कवी कलशाला सोबत घेतलं. बघता बघता नावडी नदीच्या काठावर राजे पोहोचले. काठावर काही माणसं आपली वाटली. नदीत नौका होती, आता नौकेत बसायचं पलीकडच्या किनाऱ्यावर. संभाजींनी सुटकेचा निश्वास टाकला, पण त्याच वेळी काठावरच्या माणसांच्या समशेर निघाल्या. फितुरांची चाल लक्षात आली आणि संभाजींची भवानी तळपली. सपासप वारांची बावछार झाली, गर्दनी कलम झाल्या, नावडी नदी रक्ताळली. पण त्याच वेळी घोड्यांच्या ताफांचा आवाज संभाजी महाराजांच्या कानावर पडला. वळून बघितलं, मुघलांचं 5000 सैन्य येत होतं त्यांच्याच दिशेनं. आतापर्यंत असं ऐकलं होतं की नद्या सागराला भेटायला जातात, पण इथं तर उलटच घडलं होतं. मुघलांचा सैन्यसागर आला होता नावडी नदीला भेटायला आणि काठावर होता शिवपुत्र संभाजी. चोहोबाजूनी मुघलांचं सैन्य, मध्ये संभाजी आणि कवी कलशाने कडाडला मुखरब, "खींच लो तलवार उसकी." पण तलवार घ्यायचं कोणाचं धाडस होईना. अखेर अखेर मुघलांनी संभाजी महाराजांना चोहो बाजूने दोरखंड फेकले आणि संभाजी चिरबंद झाले. मराठ्यांचा छत्रपती अडकला, मराठ्यांचा मुकुट मुघलांच्या पायात पडला, पण मस्तक ताठच होतं, छाती तशीच. शिवपुत्र होता तो. पण दुर्दैव मराठ्यांचं, किल्ल्याच्या तटाशेजारून संभाजींना नेलं जात होतं, पण तटावरच्या पहारेकऱ्याला कळालं नाही की आपला राजा कैद झालाय. आणि औरंगजेबाला खबर द्यायला हेर धावत गेला. "हुजूर, हुजूर, संभा गिरफ्तार हो गया, लाया जाए उसे," औरंगजेब म्हणाला. "लाया जाए संभाजी को शान शौकत से. आतापर्यंत त्याने आपल्या खांद्यावर मराठी तख्त पेलले असेल, आता त्याच्या खांद्यावर तख्ता कोला ठेवा. आतापर्यंत त्याने राजवस्त्र घातले असतील, आता त्याला विदूषकी झबली घाला. आतापर्यंत त्याने मराठी शाहीचा मुकुट मिरवला असेल, आता त्याला घुंगर असलेली विदूषकी टोपी घाला. आतापर्यंत राजा म्हणून घोड्यातनं, पालखीतनं, हत्तीच्या अंबारीतनं गेला असेल, आता त्याला उंटाला जखडवा. आतापर्यंत राजालंकार घातले असतील, आता त्याला पोलादी काटेरी साखळदंडाने जखडवा. कळू द्या महाराष्ट्राला, औरंगजेबानं संभाजी गिरफ्तार केलाय. निघाली धिंड वाजत गाजत. अचानक कुठून तरी भिरभिरणारा दगड यायचा, छातीवर आदळायचा, रक्तांची चिळकांडी, यातनेचा कल्लोळ उडायचा. कुणीतरी यायचं, अंगावर थुंकायचं, कुणीतरी यायचं, उंटाची शेपटी पिरगळायचं, उंट थया थया नाचायचा, अंगावरचे काटेरी दंड टोचायचे, बोचायचे, जागोजागी जखमा करायचे. कुणीतरी यायचं, एखादी शिवी द्यायचं, कुणीतरी यायचं, तलवारीच्या पात्यानं संभाजींच्या शरीरावर एक रेष उठवायचं, रेषेबरोबर रक्ताची धार लागायची आणि मातीवर रक्त रक्त मुद्रा उमटवीत जायची. कुणी सोसलं? विंचवाच्या लवलव करणाऱ्या वेदना कुणाच्या वाटेला आल्या? अरे का? झुकला असता, वाकला असता, नमला असता तर ऐशमध्ये जगला असता, मग का? का सहन करत राहिला सगळं? स्वराज्य अस्मितेसाठी. अरे इतके इतके रक्ताळले होते संभाजी, सिंदूर फासल्या हनुमानासारखे दिसत होते. बस, जागा ठेवली नव्हती रे शरीरावर वार वार करायची, पण एवढं सोसून सुद्धा झुकला नाही संभाजी. तसाच बाणेदारपणे आला औरंगजेबाच्या दरबारात. दरबारात आल्या आल्या वजीर म्हणाला, "संभा, झुक जाओ आलमगीर के सामने." आणि कडाडला कवी कलश, "राजा है वो, झुकेंगे नहीं, झुकाएंगे." त्या खुदाचे आभार मानायला औरंगजेब गुडघे टेकून खाली बसला, नमाज पढायला लागला. आणि त्याची ती अवस्था बघून संभाजी महाराजांनी कवी कलशाला विचारलं, "कवीजी, कवी आहात आपण, मग या प्रसंगावर सुचते का एखादी कविता?" आणि आश्चर्य वाटलं कवी कलशांना. अरे काय माणूस आहे हा, मृत्यूच्या तोंडात आहे, औरंगजेबाच्या दरबारात आहे, याला भीती नाही, भय नाही. हा माणूस म्हणतोय सुचते का एखादी कविता, ही काय कविता ऐकायची वेळ आहे? कवीजी म्हणाले, "हाँ हाँ राजन, क्यों नहीं. राजन तुम हो सांझे, खूब लढे हो जंग, देख तुम्हारा तेज तखत जगदा औरंग." अहो राजे, काय लढलात तुम्ही जंग, काय तुमचं तेज, काय तुमचं शौर्य. तुमचं तेज बघून औरंगजेब स्वतः स्वतःचं सिंहासन त्यागून तुमच्या पुढे येऊन गुडघे टेकून बसलाय. चरपडत राहिला औरंगजेब, चरपडत. "ये मराठे क्या खिलाते अपने बच्चों को, क्यों पैदा नहीं हुआ ऐसा एक भी शख्स हमारे जनाने में?" आणि म्हणाला संभाजी, "अरे तुझ्या पोटी कसा काय जन्मेल संभाजी, कसा काय जन्मेल संभाजी तुझ्या कुशीत? संभाजी जन्मेल तो शिवछत्रपतींच्या कुशीत आणि महाराष्ट्राच्या मुशीतच."
याद राख, महाराष्ट्राच्या मातीत उभा आहेस तू, इथंच माती करू. आमच्याच वाटेवर येऊन आमच्याच वाटेशी वाटमारी करणाऱ्याच्या वाटेवर जाऊन त्याची वाट लावल्याशिवाय आम्ही आमच्या वाटेवर परतत नाही. हा इतिहास आहे आमचा. औरंगजेबाला काय कळेना, अरे कैदेत कोण, तू का मी? शेवटी उसळला संभाजी, अरे तख्तासाठी रक्तावर लोटणारी जात नाही आमची. आई भवानीचे भुदे आम्ही, विकणार नाही मान, होणार नाही बेमान, मरू इथंच. रक्ताचा अखेरचा थेंब अन थेंब असेपर्यंत इथंच. याद राख, सिंहाचे बछडे जगतातही सिंहासारखे आणि मरतातही सिंहासारखेच. शेवटी संतापला औरंगजेब, ले जाओ इसे हमारे आंखों के सामने से, निकाल दो इसकी आंखें, इसकी आंखें जलाती है बहुत हमें, काट डालो इसकी जबान, इसकी जबान बोलती बहुत है, जाओ. अखेर तुळापूरच्या वधस्तंभाला संभाजी महाराजांना बांधलं गेलं. औरंगजेबाने सुचवलेल्या सजेचा अंमल सुरू झाला आणि बघितलं संभाजींनी, आज्ञा आहे डोळे काढायची. लाल बुंद तप्त सळ्या आल्या धुरांच्या रेषा हवेत सोडत. संभाजींनी मिटले नेत्र, डोळ्यापुढे उभे राहिले राजे शिवछत्रपती, आई सईबाई, पत्नी येसुबाई, मावळे, स्वराज्य गडकोट. ज्या डोळ्यांनी घेतलं दर्शन स्वराज्याचं, ज्या डोळ्यांनी पाहिली स्वप्न स्वराज्याची, त्याच्या संवर्धनाची, तेच डोळे आणि उघडले डोळे, लाल बुंद तप्त सळ्या घुसल्या आत. यातनांचा जाळ जाळ झाला नुसता. सळ्या गेल्या आत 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 आणि निघाल्या त्याच वेगाने बाहेर. अरे पायात काटा घुसला तर 8 दिवस पाय धरून बसतो आम्ही, डोळ्यात लाल बुंद सळ्या गेल्या. कुठल्या राजाच्या वाटेला आली विटंबना? रगेल असता, रंगेल असता, तो झुकला नसता. सजेचा दुसरा अंमल चालू झाला. जबान छाटायची, जबान छाटायची. एक माणूस तलवार घेऊन पुढे आला. संभाजींचं तोंड उघडायची कोशिश करू लागला, पण तोंड काय उघडेना. एकाने कानावर प्रचंड दाब दिला, प्रचंड दाब दिला, पण जबडा काय उघडेना. अरे उघडेल कसा? वाघाचा जबडा आहे तो. वाघाच्या जबड्यात घालून हात मोजती दात, ही आमची जात सांगणारा संभाजी आहे. अखेर एकाने युक्ती केली, नाक दाबले, श्वासासाठी जीव कोलमडला, जबडा उघडला, सांडशी घुसली आत, सांडशीत पकडली जीभ, ओढली बाहेर तलवार, लकलकली चालली सप. तोंडातून उगळलं फक्त लाल बुंद रक्त. जीभ पडली होती समोरच वळवळत. ज्या जिभेनं उमटवलं हे जगदंब जगदंबचे बोल, जी जीभ म्हणत राहिली हर हर महादेव, जी करत राहिली जागर जय भवानी जय शिवाजी, ती जीभ पडली होती समोरच. एक नाही, दोन नाही, तीन नाही, तब्बल 40 दिवस अत्याचार चालू होते माझ्या राजावर, 40 दिवस. बोकड सोलावं तसं संभाजींचं कातडं सोलून काढलं होतं, त्याच्यावर मिठाचं पाणी. यातनांचा जाळ जाळ झाला नुसता. कुणीतरी यायचं, गुडघ्याच्या वाट्या काढून न्यायचं, कुणीतरी यायचं, हाताची बोटं छाटायचं, कुणीतरी यायचं, तलवारीच्या पात्यानं मांसाचे लगदे कापायचं, कुतड्या गिधाडांना खाऊ घालायचं. कुणीतरी बघितलं असतं, वाटलं नसतं मराठ्यांचा छत्रपती आहे. अरे भूतासारखी अवस्था केली होती आपल्या राजाची. एवढं सगळं सहन करून सुद्धा माझा सर्जा सोसत राहिला, सहन करत राहिला. का? आपण शिवछत्रपतींचे पुत्र आहोत या अस्मितेसाठी, स्वराज्यासाठी, राष्ट्रधर्मासाठी सहन करत राहिला छावा 40 दिवस.
अखेर उगवली फाल्गुनी वद्य अमावस्या, 11 मार्च 1689. औरंगजेबाची अखेरची सजा, संभाजींचं मस्तक कलम करा. संभाजींचं मस्तक छाटलं गेलं, भाल्याच्या टोकाला अडकवलं आणि गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी महाराष्ट्रात शंभूच्या मस्तकाची गुढी उभारण्यात आली. निघाली धिंड वाजत गाजत, आली इंद्रायणी भीमेच्या काठावर. त्या रेतीत रोवला तो भाला आणि शंभूंच्या मस्तकातून एक रक्ताचा थेंब पडला इंद्रायणी भीमेच्या पात्रात आणि थरारली इंद्रायणी भीमा. याच इंद्रायणी भीमेनं पाहिलं होतं ते शौर्य, ते तेज, ती ज्वलज्वलंत तेजस निष्ठा. गेली 350 वर्ष झालं इंद्रायणी भीमा अजून रडतेच आहे. सांगित आहे, खरा सर्जा संभाजी राजा अजून कुणाला कळलाच नाही. अखेर तो औरंगजेब सुद्धा म्हणत राहिला, सचमुच छावा है छावा शेर का, हमने आंखें निकाल दी उसकी, लेकिन उसकी आंखें झुकी नहीं हमारे सामने. हमने जबान काट दी उसकी, लेकिन उस जबान से उसने मांगे नहीं रहम के दो लफ्ज. हमने हाथ तोड़ दिए उसके, लेकिन उसने नहीं फैलाए अपने हाथ हमारे सामने. हमने पाँव काट दिए उसके, लेकिन उसने नहीं घुटने टेके हमारे सामने. हमने गर्दन तोड़ दी उसकी, लेकिन उसकी गर्दन झुकी नहीं हमारे सामने. सचमुच छावा है छावा शेर का. शेवटी मला एकच सांगायचं आहे, छत्रपती शिवरायांनी कसे जगावे हे शिकवले, तर छत्रपती संभाजी महाराजांनी कसे मरावे हे दाखवले. धन्यवाद.